कन्याकुमारीमधील विवेकानंद रॉक मेमोरियलमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ध्यान साधना सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ध्यान साधनेला सुरुवात केली. पंचेचाळीस तास मोदी मौन व्रत धारण करून ध्यान करणार आहेत. ध्यान साधनेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी अन्नाचा एकही कण खाणार नाहीत. मोदी नारळ पाणी आणि द्राक्षांचा रस घेणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. पंतप्रधान ध्यान व्रताचे पूर्ण पालन करणार असून ध्यान कक्षाच्या बाहेर येणार नाहीत. भारताच्या दक्षिणी भागात कन्याकुमारीत पूर्व आणि पश्चिम तट एकत्र येतात. या ठिकाणी हिंद महासागर, बंगालचा उपसागर आणि अरबी सागर एकत्र येतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर स्वामी विवेकानंद यांचा प्रभाव आहे. त्यामुळं विवेकानंद यांना ज्या ठिकाणी आपल्या जीवनाचं लक्ष्य मिळालं त्याच ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचले. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एक जूनच्या सायंकाळपर्यंत ध्यान करणार असून त्यानंतर ते दिल्लीला रवाना होणार असल्याची माहिती आहे. महत्त्वाचं म्हणजे या दोन दिवसात प्रवाशांना कन्याकुमारीच्या समुद्र किनाऱ्यावर जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवार ते शनिवार हा समुद्र किनारा पर्यटकांसाठी बंद करण्यात आला आहे. तसंच या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान पंतप्रधान मोदी आज सायंकाळी प्रचार संपवून वाराणसी इथून कन्याकुमारीमध्ये दाखल झाले. त्यानंतर त्यांनी सर्वप्रथम भगवती अन्नम मंदिर इथं पूजा केली. पूजा केल्यानंतर ते थेट विवेकानंद रॉक मेमोरियल इथं पोहोचले. दोन हजार एकोणीस सालीही निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर पंतप्रधान मोदींनी ध्यान-धारणा केली होती. लोकसभेच्या शेवटच्या टप्प्याचा प्रचार संपल्यानंतर पंतप्रधान मोदी उत्तराखंडमधील केदारनाथ इथं गेले होते. तेथील रुद्रगुहेत त्यांनी ध्यान-धारणा केली होती. यावेळी ते कन्याकुमारी इथं जात आहेत.